हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa.
Good morning. तर आता वाजलेले आहेत 6 वाजलेले आणि आम्ही सगळे उठून बसलेलो बघा. सगळे उठून बसले का तर आम्हाला जायचं आहे बारामतीला, बॅक टू बारामती. आणि असंच जाणार आहे बरं का, पारोसे जाणार आहे मी तर मॅक्सीवर, ताई पण मॅक्सीवर, कारण सकाळ सकाळ तिकडं कार्यक्रम आहे आणि त्याच्यामुळे इथून उरकून जायची अजिबात मला हे नाही, कारण लय पाऊस पडतोय. सकाळ सकाळ तिथं गेल्यानंतर आवरायचं सगळं. ताई झालंय का? लय ताईचं असतं बाई धिंगाणा. तू रात्री का नाही केला का असा?
अगं ह्यांचं इकडं ठेवते, ह्यांचं मामांचं इकडं ठेवते.
नको ना, ह्यातच एक तास घालवशील तू.
काय कपडे
मशीन घे एक,
ऋणाने दिलेले
ती वाली मशीन घे.
का येताना बॅगेतच ठेवली होती.
येताना कधी? येताना कधी?
बारामतीला येताना. आणि मामांचं
मी आत्ता लग्नाच्या टायमाला घेतले ते.
हां,
कशाला घ्यायचे म्हणा.
हे मामांचं आहे आणि हे साडी मला.
चला आवरा आवरा पटकन.
असं दे की.
तर आहे ना एवढा पाऊस पडतोय ना आणि मला भरपूर सर्दी झाली. आ ए बस बस बस.
ती बॅग पाठीमागे होती. ती का आतली शीतल, ती बॅग पाठीमागे पुढची ती का बसायची.
ओ हा ही ना कशी घे ओ दीदी, घे का ही बॅग? ही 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 हा उचल उचल. हा
मी कुठं ठेव?
आमचे दाजी देतील ना. ताई दाजी ना म्हणा हे पिशव्या ह्याच्यात ठेवा. हा पाऊस चाललाय ना, आम्ही निघालोय.
दादा काय गडबड होती एवढी जायचं नाही.
तर बाहेर भरपूर पाऊस पडत होता. म्हणजे जेव्हापासून आम्ही बारामतीला आलो तेव्हापासून पाऊस जे थांबलेला नाही, तर नाहीच, टिप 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 येतच होता. आणि भरपूर म्हणजे पूर्ण एका महिन्याचा पाऊस, एका वर्षभराचा पाऊस एकदाच एका दोन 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 तीन दिवसात झालेला आहे. तर आम्ही चाललेलो आहे अशा पावसामध्ये बारामतीला.
बंद आहे ना पाऊस?
चालू आहे.
तर कालच लग्न झालं आणि दाजींनी मला प्रॉमिस केलं होतं की ना तू चल, मी तुला परत आणून सोडेल. कारण त्यांना मी सांगितलं होतं की दाजी आमचं कार्यक्रम आहे स्कूलमध्ये, तर त्याच्यासाठी मला यावंच लागेल आणि त्यासाठी मी येत नाही म्हटलं की 24 तारखेचं लग्न आणि 25 तारखेला लगेच कार्यक्रम, मी कसं येणार, जमणार नाही यायला. तर म्हटले तू नो टेन्शन नको घेऊ, मी तुला सकाळी इथं पहाटे आणून सोडेल, तू टेन्शन नको घेऊ, तू आता फक्त चल. तर ठीक आहे म्हटलं आणि लग्नाला पण जाऊन झालं. आणि त्यानंतर मग सकाळीच म्हणजे झोपच नाही, मग कार्यक्रमाची सगळी जिम्मेदारी जी होती ती माझ्यावर असल्यासारखं होती. आणि अजून 2-3 फ्रेंड होते त्यांच्यावर होती आणि माझ्यामुळे काही लोकं म्हणजे मुली, नातपुते, दौंड, काही मुंबईवरून येणार होते. त्याच्यामुळे म्हटलं की नाही आता मला गेलंच पाहिजे, कारण मी त्यांचा विश्वास नाही तोडू शकत. मग मला दाजींनी पहाटे पहाटे आणून सोडलं बारामतीला.
बघा दाजी, हाय करा हाय. आम्ही चाललोय गेट टुगेदरला. <laughs> दाजींचं काय खरं नाही. दाजी मला सोडायला तिकडून इकडं, परत इकडून तिकडं. तर आता सगळीकडं पाऊस आहे, पाऊस पाऊस सगळीकडं, त्याच्यामुळे काय आता पण आता तरी बरं थांबलाय पाऊस, बरोबर का नाही?
तर ना आम्ही ग्रुप करून 4-5 महिने झाले होते आणि तेव्हापासून आम्ही ह्या कार्यक्रमाची हे करतोय, आयोजन करतोय की आम्हाला आपल्याला ग्रुप काय गेट टुगेदर करायचं एवढ्या वर्षांनी, कारण 16 वर्षांनी सगळेजण येणार होते, त्याच्यामुळे सगळेजण हे होते. पण पावसाने घोळ घातला, कारण ना कालपासून म्हणजे 23-24 तारखेपासूनच पाऊस यायला लागलेला आणि 25 तारखेला तर भरपूर पाऊस होता बारामतीमध्ये सुद्धा. आणि त्याच्यामुळेच काय सगळं हे होऊन झालं, सगळा मूड ऑफ झाला. तुम्हाला कळेलच मूड ऑफ कशाने झाला, काय झालं ते पुढे जाऊन.
कसं बस कडायला बसला ना, काय माहित आता.
तर आता आम्ही चाललेलो आहे एवढ्या पावसामध्ये, सगळं पाणी वगैरे साठलेलं आहे. घरी आल्यानंतर आम्ही फ्रेश वगैरे झाले मी आणि 10चा टाईम होता स्कूलमध्ये, 10पर्यंत पोचायचं. तर आवरलं पटपट आणि त्यानंतर मग दाजीच मला सोडायला आले होते, कारण त्यांना पण कामाला जायचं होतं पुढे, तर ते पण मला सोडून पुढे तसंच जाणार होते.
तुम्ही असं सरळ जाणार आता आहे ना, आता कामाला जायचं
तर पाटस रोडलाच आमची शाळा
आम्हाला सीएनजी भरायला जायचं मला.
कुठं?
आहे, छत्रपती शाहू हायस्कूल ही आमची
पाटस रोडला.
उशीर
शाळा आहे.
हा
10वीला
झाला म्हणून
हेच पाटस रोड आहे ना
मी तिथे होते आणि तिथं
उशीर झाला म्हणून सीएनजी
शाळेचं.
सगळेजण जमणार होते, तर त्यासाठी आमचं
भरून गेला
हम्म.
कार्यक्रमाचं नियोजन वगैरे सगळं चालू होतं.
आमच्या इथलं पेट्रोल पंप.
तर इथं आमची शाळा आलेली आहे.
हा
दाजी मला सोडवायला आले ते मला खूप छान वाटलं की त्यांनी मला नेलं पण, आणि जसं त्यांनी शब्द दिला की तुला मी सोडवीन घरी तुझ्या कार्यक्रमाच्या टायमापर्यंत, तर त्यांनी मला सोडवलं पण.
आमची शाळा हे वाचनालय नवीनच झालं वाचनालय.
आणि घरी पावसात म्हणजे कोणच नव्हतं मला शाळेत सोडायला कार्यक्रमाला, तर दाजींनी परत मला तिथून परत शाळेत आणून सोडलं.
कोणाच आलं नाही
तर आता ही आहे आमची शाळा, बघू शकता तुम्ही. आता बघते मी कोण कोण आले कोण कोण नाही आले ते, कारण 10:30 10:45 वाजले होते, पावसामुळे काही टाईम कळलाच नाही. तर आता चला शाळेत पोहोचलेली आहे मी. तर पुढचा कार्यक्रम तुम्हाला दाखवते कसा झाला कसा नाही ते.
मामाला फोन.
चला बाबा, पटपट ते तरी करू. ए, ते शिक्षकांना फोन कर की पहिलं.
तिचे रील आहेत ना.
शिक्षकांना फोन कर की.
हा, करते.
तर जसं तुम्हाला थोड्या वेळापूर्वी मी म्हटलं की ना पावसाने सगळा घोळ घातला, तर सगळेजण येणार होते, पावसात लांब लांबचे येणार होते. हो हो चाललं होतं. जवळजवळ आम्ही 20 जणं येणार भेटणार असं ठरलं होतं, पण पावसामुळे सगळा घोळ घातला आणि जास्त कोणी आलंच नाही. जे कॉल केला ते नाही पाऊस आहे, मुली पण म्हणायच्या नाही पाऊस आहे. आणि ज्या अगोदर आल्या होत्या, आदल्या दिवशी बारामतीला आल्या होत्या कार्यक्रमासाठी, त्याच फक्त आल्या होत्या. काही मुंबईवरनं दौंड नातेपुते असं, आणि स्थायिक मुलं 2-4 जण आले होते. म्हणजे असं आम्ही 10 जण आलो होतो सगळे. थोडासा पावसाचा राग आलाच, कारण दुसऱ्या दिवशी अजिबात पाऊस नव्हता, आम्ही भेटणार त्या दिवशी भरपूर आला.
चल, कोणाला बाय करायचं होतं?
तर काय नाही, पुढच्या वेळेस बघूया, छान प्लॅनिंग वगैरे करूया आणि करूया, मस्त करूया. तर मॅमला वगैरे भेटलो. ह्या आमच्या मॅम आहेत, 10वीच्या वर्ग शिक्षिका होत्या.
पावसामुळे गोळा होऊ शकले तरी हा छोटासा कार्यक्रम छान केला. आपल्या शाळेची आठवणी मनात ठेवून तुम्हाला यावंसं वाटलं परत शाळेत, म्हणून शाळेचे आपण सगळ्यांनीच आभार मानूया, कारण मी सुद्धा या शाळेची विद्यार्थिनीच आहे. त्यामुळं ही गोष्ट आपल्या वर्गात जाणं, आपल्या शिक्षकांना परत भेटणं आपल्या सगळ्यांसाठी खूप आनंददायी असते. आपल्याला नेहमी आठवणी असतात, खूप जाणं होतंच, भेटणं होतंच असं काही नाही, पण यावंसं वाटतं, बोलावंसं वाटतं. व्यापातून येता येत नाही आता आणि परिस्थिती पावसाची नाही येता आलं काही ना, म्हणून ठीक आहे, समजून घेऊया सगळ्यांना. आणि तुम्ही आमचा सत्कार केला त्याबद्दल मनपूर्वक आभार.
तर त्यानंतर अशा प्रकारे आम्ही छान असं भेटलो वगैरे छान नॉर्मली. आणि त्यानंतर मग आम्ही भूक लागलेली आणि त्याच्यामुळं मग आम्ही सगळेजण रेस्टॉरंट वगैरेमध्ये गेलो आणि जेवण वगैरे केलं.
त्या दोघींचं पहिलं का आणि दोघींच्या नवऱ्यांना पाठवून दिलं.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.